ekyc मुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं ekyc authorisation झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्यानिमित्ताने येणार आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो ekyc केल्यामुळे लाडक्या बहिणींना भरपूर असे फायदे हे मिळणार आहेत. पहिला फायदा म्हणजे लाडक्या बहिणींचा जो काही लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे तो मध्यंतरी कुठेही बंद पडणार नाही. तो सलग ladki bahin yojana जोपर्यंत सुरू राहील तोपर्यंत लाडक्या बहिणींना या ठिकाणी लाभ मिळत राहील. दुसरं म्हणजे ekyc केल्यामुळे तुम्हाला वेळेवर पैसे मिळतील. जसे की आता मागे झाले होते मित्रांनो की जूनचा हप्ता जुलैमध्ये, ऑगस्टचा हप्ता सप्टेंबरमध्ये, अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना हप्ते हे मिळत होते. परंतु ekyc केल्यानंतर अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे अनियमितता राहणार नाही. ज्या ज्या महिन्याचा लाभ त्या त्या महिन्यामध्येच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT मार्फत जमा केला जाईल. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणींची कुठल्याही पद्धतीने फसवणूक ही होणार नाही. म्हणजे जी ladki bahin आहे त्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी लाभ हा मिळणार आहे. कारण की मागे तुम्हाला माहित असेल मित्रांनो की बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या नावावरती या ठिकाणी पुरुषांनी देखील लाभ घेतला होता. तर असे जे काही फसवणुकीच्या गोष्टी असतात ते ekyc केल्यामुळे यांना आळा बसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर अपात्र महिलांनी देखील लाभ घेतला. ekyc केल्यानंतर अशा ज्या काही अपात्र महिला असतील, ज्या या योजनेच्या नियमांमध्ये बसत नसतील, अशा महिला देखील या योजनेतून बाहेर होतील आणि ज्या गरजू आणि गरीब महिला आहेत फक्त त्यांनाच या योजनेचा लाभ हा मिळू शकेल. भविष्यात या ठिकाणी महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचे जे काही अनुदान आहे 1500 रुपये ते 2100 रुपये करण्याबाबत मागे घोषणा केली होती. आणि आता जर या ठिकाणी अपात्र ज्या काही महिला या योजनेचा लाभ घेत होत्या त्या या योजनेतून कमी झाल्या तर त्यांचा जो काही या ठिकाणी पैसा हा वाचणार आहे तो पैसा या ठिकाणी पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी शासनाकडून वापरला जाऊ शकतो. म्हणून जेवढ्या पण बहिणी ladki bahin योजनेचा लाभ घेत असतील आणि त्यांनी अजून आपली ekyc केली नसेल तर या ठिकाणी त्यांनी आपली ekyc पूर्ण करून घ्यायची आहे. शासनाकडून ekyc करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी ekyc ही कंप्लीट करायची आहे. ekyc केल्यानंतरच आता तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो या ठिकाणी मिळणार आहे.